नमस्कार, सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, सुधारित शेती तंत्रज्ञान हे यूट्यूब चॅनल आपल्या शेतकऱ्याच्या अतिशय हिताचं का चॅनल काम करत आहे. या चॅनलमध्ये तुम्ही बघितलं वेगवेगळ्या पीक पद्धत असतील त्यासाठी कुठल्या फवारण्या घेतल्या पाहिजे, कुठले खतं वापरले पाहिजेत, कसं पाण्याचे नियोजन केलं पाहिजे किंवा एखाद्या पिकाचं एकरामध्ये एक एकरमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं काढलं पाहिजे याच्यावर आपण सविस्तर अशी माहिती आणि मार्गदर्शन ह्या चॅनलमार्फत देत असतो. आता बघितलं असेल की काही दिवसांनी आता खरीप सीझन चालू होईल. शेतकरी मित्रांनो, खरीप सीझनमध्ये आपल्या एकरी जास्त उत्पादन कसं काढायचं किंवा काढायचं असेल तर काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी याच्यावर सखोल असं मार्गदर्शन प्रत्येक चार दिवसाला किंवा आठ दिवसाला एक आपला व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओच्या मार्फत कुठलंही पीक असो त्या पिकावर आपण सविस्तर अशी माहिती तुम्हाला देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बघत असाल तुम्ही खरीप सीझन चालू होईल आता. आता जर बघितलं तर आता अवकाळी पाऊस सगळीकडे पडलाय, परंतु शेतकरी मित्रांनो आपण पेरणी चालू करायची नाही, कारण की हा अवकाळी पाऊस आहे. आता जर बघितलं तुम्ही, आता काल जर बघितलं तर पंचवीस तारखेपासून आपला मान्सून आलाय आता केरळमध्ये. आता काही दिवसात एक सात जूनपर्यंत पूर्ण महाराष्ट्र कव्हर करेल मान्सून. सात जूनच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांनी पेरणी करायची. आता लक्षात घ्या, खरीपमध्ये तुम्हाला जास्त उत्पादन घ्यायचं आहे तर ह्याच्या आधी आपल्या कसं उत्पादन घ्यायचं पाहिजे किंवा घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी. सगळ्यात महत्त्वाचं जास्त उत्पादन देणाऱ्या जातीची निवड करायची तुम्हाला. दुसरं म्हणजे हवामान, हवामानानुसार तुम्हाला पिकाची निवड आहे, ज्या त्या हंगामानुसार पिकाची निवड करायची. तिसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला त्या जे पीक तुम्ही घेणार आहात, सोयाबीन, उडीद असेल, मूग असेल, ह्या पिकाला योग्य अशा बीज प्रक्रिया करायला तुम्हाला. लक्षात घ्या शेतकरी, बीज प्रक्रिया तीन प्रकारच्या असतात. एक तर रासायनिक बीज प्रक्रिया असते, दुसरी म्हणजे बुरशीजन्य बीज प्रक्रिया असते, तिसरं म्हणजे कीटकजन्य आणि चौथी म्हणजे जैविक बीज प्रक्रिया. जर तुम्ही तीन तीनमध्ये जर बीज प्रक्रिया केला तरी तुम्हाला चांगलं उत्पादन मिळेल. दुसरं म्हणजे पेरणी पद्धत. आता हे तुमचं क्षेत्र असेल, आता लक्षात घ्या, पेरणी जर व्यवस्थित अशी पेरणी पद्धत वापरली तर तुम्हाला जास्त उत्पादन मिळत असते. लक्षात घ्या, आता पेरणी पद्धत भरपूर आपल्या प्रचलित आहेत. आता बघितलं तर बी बी एफ तंत्रज्ञान आहे, दुसरं म्हणजे टोकन पद्धती आपण करणार आहोत किंवा नॉर्मल पेरणी पद्धत. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण कुठली पेरणी पद्धत वापरली पाहिजे जास्त उत्पादन घेण्यासाठी, ह्याच्यामध्ये आपल्या चॅनलच्या मनात व्हिडिओ आहेत भरपूर, तुम्ही एकदा बघून घ्या. नसेल तर आता काही सीझनमध्ये आपल्या चालू होतील पेरणीच्या टायमिंगला <coughs> कशी पेरणी केली पाहिजे किंवा कसं अंतर पेरणीमधलं ठेवलं पाहिजे, टोकन पद्धत कशी केली पाहिजे, टोकन पद्धतीचे काय फायदे. तिसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला फवारणी कुठल्या पिकाला कुठल्या टायमिंगला केलं पाहिजे. आता सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा ऊस पीक असेल किंवा ह्याच्यामध्ये कुठल्याही पिकाला तीन प्रकारच्या फवारणी अतिशय महत्त्वाच्या आहेत. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्या मजुराचा आहे, त्याच्यामुळे तणनाशकची फवारणी सगळ्यात अत्यंत महत्त्वाची आहे. दुसरं म्हणजे कीटकनाशक, दुसरं म्हणजे बुरशीनाशक आणि तुमचे जैविक खतं वा तुमचं जैविक खत असतील बारा एकसष्ट सारखे एकोणीस खत, कुठल्या टाईप टेपला कुठला खत वापरलं पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्त उत्पादन कसं देईल. सोयाबीन, मूग, उडीद ह्या पिकाचं आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, आपल्या सगळ्या सगळ्यात सांगायचं म्हणजे आपली फवारणी व्यवस्था झाली, सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचे व्यवस्थापन. आता जर तुम्ही बघत असाल आपल्याकडे जर बेड सिस्टीम असेल किंवा आता जर शेवटच्या सोयाबीनच्या स्टेजला अतिवृष्टी होते, अशा वेळेस आपलं भरपूर असं नुकसान होतंय. त्यामुळे आपण सगळ्यांनी करत असताना टोकन पद्धतीने करा, बेड पद्धतीने करा, सरीवरंबा तंत्र वापरा जेणेकरून आपलं पाणी जाईल. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आता शेंगा टेजला पाण्याची अवस्था, शेंगाला आता सोयाबीन सारख्या मूग उडीदासारख्या शेंगा टेजला पाणी जास्त लागते, अशा वेळेस पाणी व्यवस्थापन सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं किंवा शेवटचं टप्पा आपण जर बघितलं काढणी आणि मळणी. शेतकरी मित्रांनो, काढणी आणि मळणी जर तुमची चांगली झाली तर तुम्हाला एकरी जे आलेलं पिकाचं उत्पादन असेल योग्य पद्धतीने घेता येणार. सगळ्यात महत्त्वाचं मार्केट लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, मार्केटचा अभ्यास करत असताना आता हे मागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं सगळ्यात चांगला भाव सोयाबीनपेक्षा मू तूर, मूग, उडीद ह्या पिकांना होता. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी काय करा, जर तुम्ही सोयाबीन सिंगल करत असाल, निपुण सोयाबीन करत असाल त्याआधी तुम्ही आंतरपीक करा, सोया तूर करा, मूग करा, उडीद करा. ह्याने काय होईल, दोन पिकं असल्यामुळे तुम्हाला जास्त भाव जरी कमी एखाद्या पिकाला लागला, तर सोयाबीनला भाव कमी लागला परंतु उडदाला किंवा मुगाला चांगला भाव लागला तर तुमचं ते उत्पादन कुठेतरी भरून निघेल. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही आंतरपीक पद्धत वापरा आणि अशा पद्धतीने एकंदरीत आपलं उत्पादन वाढवा. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, मार्केटमध्ये जे पिकतंय जे विकतंय तेच पिकवा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त नफा मिळेल शेतीमध्ये. आज जर बघितलं सोयाबीनची अवस्था एकदम बेकार आहे, भाव चांगला आमच्या शेतकऱ्यांना नाही, परंतु शेतकरी मित्रांनो हार मानायची नाही. आपल्या सर्वांना आपल्या चांगल्या पद्धतीनं नियोजन करायचं शेतीचं. नियोजन म्हणजे आपण कमी खर्चामध्ये सोयाबीनचं चांगलं कसं उत्पादन, सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल किंवा खरीपचं कुठलंही पीक असेल, कापूस असेल तुमच्याकडे, तर कसं केलं पाहिजे ह्याच्यावर आपण सखोल असं मार्गदर्शन एखाद्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला देणार. शेतकऱ्याचे अनुभव आहेत आपले. त्याचबरोबर आपल्या सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलचा हेतू म्हणजे शेतकऱ्यांना शासकीय योजना भेटल्या पाहिजे. महाडीबीटी योजना कशी असते किंवा पोकळा काही गावांना चालू नाही, पोकळा योजना कसं लाभ, अशा सर्व योजनेविषयी आपण सखोल अशी माहिती आपल्या चॅनलमार्फत देणार. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल आपण आपल्या नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करा, कमेंट द्या आणि तुमची नवीन माहिती कशी शेतीमध्ये आपण आपला विकास करायचा, आपण सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपला ह्यासाठी आपण हे चॅनल उभा केले. आज जर बघितलं आपल्या चॅनलमध्ये भरपूर महाराष्ट्रात भरपूर शेतकरी बघत असतील, तसंच तुम्ही अजून जर नवीन जर शेतकरी असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे कमेंट द्या आणि आपण एकमेकाला सल्ला देऊ आणि एकमेकाची माहिती घेऊ आणि आपला एक विकास करू आणि शेती एक साथ संपूर्ण पूर्ण करू. आज जर बघितलं जर शेतीचं उत्पादन जर कमी येत आहे, याचं कारण आहे की उत्पादक खर्च आपला वाढला, तर उत्पादक खर्च वाढवायचं कमी करायचा असेल तर वेगवेगळ्या तंत्रज्ञान वापरायचं. वेगवेगळ्या तंत्र म्हणजे योग्य बियाणाची निवड करावं, टोकन पद्धतीने करावं लावून, कमीत कमी बियाणाला वापरायला, खत कमीत कमी वापरा, कमीत कमी फवारणी वापरायला आणि जास्त उत्पादन कसं मिळेल आणि चांगलं मार्केट कसं मिळेल याचा अभ्यास करून आपलं उत्पादन मिळवायचं शेतीमध्ये. आज जर बघितलं आपलं सुधारित शेती तंत्रज्ञान शेतकऱ्यासाठी भरपूर असं काम करत आहे. तुम्ही मी त्याचा एक भाग असणार आहे शेतकरी मित्रांनो. नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब कमेंट करा आणि शेतीविषयक नवीन नवीन माहिती मिळवा. आज आपण सर्वजणांनी आपल्या व्हिडिओला चॅनलला पाहत असतात किंवा बघत असतात त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. येत्या खरीपमध्ये आपल्याला भरपूर असं चांगलं उत्पादन मिळवायचं आणि चांगलं घ्यायचं याबद्दल आपण वेळोवेळी सल्ला देणार आहोत. आपल्या सर्वांनी आपल्या चॅनलला वेळ देत असतात किंवा माहिती ऐकत असतात त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद सगळ्यांचा.